नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत भजी. बेसनाची भजी आपण नेहमी बनवतो, पण फक्त आपण तांदळाच्या पिठाची भजी कदाचित नसेल बनवली, नक्की बनवून बघा, खूप छान बनतात, अतिशय क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. ऑइलसुद्धा हे जास्त बिलकुल थोडंसुद्धा शोषून घेत नाही. बघू शकाल माझ्या हाताला नाही लागलंय. आणि आपण जर फक्त तांदळाच्या पिठाची भजी बनवली तर ती कडक होतात, पण ती कडक होऊ नये, ती छान सॉफ्ट व्हावीत म्हणून काय करायचं हे मी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बघू शकाल आतून किती मस्त झालेली आहे ती. नेहमीच्या भज्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीची ही भजी किंवा पकोडे एकदा तरी ट्राय करून बघा, आपण पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका बाउलमध्ये घेत आहे मी तांदूळाचं पीठ. हे रेडीमेड तांदूळाचं पीठ आहे. हे घ्यायचं आहे 1.5 वाटी. तुम्ही कुठलीही वाटी सेट करा घरातली आणि त्या वाटीने तुम्ही माप ठरवा किंवा मग कपाने मेजरिंग. हे 1.5 वाटी तांदळाचं पीठ. आणि आता हे पाणी जे मी घेतलं आहे हे गरम पाणी आहे, वॉर्म वॉटर. याला मी थोडंसं गरम करून घेतलं, कारण आपण जर थंड पाणी वापरलं तर मग तांदळाच्या पिठाचे भजी कडक होतात. हे गरम पाणी वॉर्म वॉटर आपण एकदम यात टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं आणि हे पीठ आपण भिजवून घ्यायचं. एका वेळेस पाणी टाकू नका. मी जितकं पाणी घेतलं होतं तितकं पूर्ण पाणी मला लागलं याला भिजवून ठेवायला. आता याच्यावर झाकण ठेवायचं, याला पातळ करू नका, थोडंसं घट्टच असं भिजवून ठेवा. आपण कणिक भिजवतो तसं. याच्यावर थोडं झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटासाठी आता एका साईडला ठेवून द्यायचं. मिक्सरचं भांडं घेतलं मी, त्यात टाकते मी हे थोडेसे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला भाजून नाही घ्यायचे आहे, कारण आपण जेव्हा तळू तेव्हा हे शेंगदाणे तळल्या जातील, त्याच्यामुळे नाही भाजले तरी चालतात. हे आहे थोडंसं अद्रक आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आणि घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 हिरवी मिरची, पण माझ्याकडची मिरची खूपच तिखट असल्यामुळे मी थोडीशीच घेतली, कारण मी तिखट पण वापरणार आहे. आणि आता याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवताना मात्र एक लक्षात ठेवा, त्याची खूप बारीक पावडर करू नका, त्याला पल्स मोडवर फिरवा, म्हणजे आपल्याला जाडसर असं पाहिजे ते कूट. थोडंसं थांबून थांबून 2 ते 3 वेळेस त्याला पल्स मोडवर फिरवा. हे असं जाडसर कूट मिक्सरमधनं काढून घेतलं. हे तांदूळाचं पीठ जे आपण थोड्या वेळ भिजायला ठेवलं होतं त्याला आता बघायचं. या भांड्यामध्ये कदाचित हे बसणार नाही बॅटर, कारण याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा वस्तू टाकायच्या आहे. मी थोडासा बाउल चेंज करते.
बाऊल मी चेंज करून घेतला. हे घेतले आहेत 2 मीडियम साईजचे बटाटे आणि त्याचा मी जाडसर असा किस करून घेतला. बारीक करू नका, थोडा जाडच ठेवा. आणि मोठा बटाटा असेल तर एक घ्या. याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, यातलं स्टार्च निघेपर्यंत. हा बटाट्याचा किस आता यात टाकायचा. हे 2 मीडियम साईजचे पातळ उभे बारीक चिरलेले कांदे, हे कांदे पण आता याच्यात टाकायचे. हा शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचा कूट जो आपण पल्स मोडला करून घेतला होता जाडसर, तो पण यात टाकायचा. 1 टीस्पून लाल तिखट जे आपण रोज रेग्युलर वापरतो ते, अर्धा टीस्पून जिरे, 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून सफेद तीळ. तुम्ही इथे काळे तीळसुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. अर्धा टीस्पून चाट मसाला टाकायचा किंवा मग चाट मसाला नसेल तर लिंबू टाकला तरी चालतो, अर्धा लिंबू पिळून टाका याच्यामध्ये. आणि चाट मसाला मात्र स्किप करू नका, कारण याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ आणि आपल्या पकोड्यांची टेस्ट आणखी छान वाढावी म्हणून हे थोडेसे कढीपत्ता चिरलेले आणि आता सर्वात शेवटी भरपूर कोथिंबीर. हे सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घ्या. याला हातानेच मिक्स करावं लागतं. हे तयार झालं आपलं मेन बॅटर. यात पाणी वगैरे टाकायचं काहीही काम पडत नाही, कारण बटाट्याला आणि कांद्याला पण पाणी सुटतं. आता याचे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हातावर आता याचे आपण असे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. याला आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये टाकायची गरज नसते. आपण बॉल्स असे बनवून ठेवले आणि नंतर एका वेळेस तळलं तरी चालतं. हे बघा, अशा पद्धतीने सर्व बॉल्स तयार करून ठेवले तरी चालतात आणि नंतर मग एका वेळेस तळायला घ्यायचे. किंवा मग जर तुम्हाला संध्याकाळी बनवायचं असेल आणि आपल्याला कधी कधी वेळ नसतो तर मग तुम्ही हे सकाळी बनवून फ्रीजमध्ये ठेवले संध्याकाळपर्यंत तरी काहीही हरकत नाही. संध्याकाळी फ्रीजमधून काढा आणि नंतर तळायला घ्या. कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. तेल मीडियम गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आता आपण हे बॉल्स त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. खूप जास्त कडक पण तापवू नका, मीडियम गरम होऊ द्या. याला आता मीडियम फ्लेमवर आपण छान कुरकुरीत क्रिस्पी तळून घ्यायचं. बघू शकाल कलर किती सुंदर आला भज्यांचा.
आणि हे थोडेसुद्धा कडक होत नाही. थंड झाल्यानंतर मी आपल्याला तोडून दाखवेल. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला छान तळून घ्यायचं. तांदळाच्या पिठाची भजी बनवताना एक मात्र फायदा असतो की सारखं सारखं हात भरवावं लागत नाही. एकदाच बनवून ठेवायचं आणि नंतर एका वेळेस तळायचं आणि टेस्टी तर लागतातच, प्रश्नच नाही. आणि ही भजी बनवताना कडक होऊ नये, छान अगदी मस्त व्हावे, क्रिस्पी सॉफ्ट व्हावे आतून, म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवायची की फक्त जेव्हा आपण भज्यांचं पीठ भिजवतो तेव्हा तुम्ही वॉर्म वॉटर म्हणजे गरम पाणी वापरा, थंड पाणी वापरू नका. ही भजी आता गोल्डन होत आली, याला काढून घ्यायचं. अशी गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची. बघू शकाल आपण, मी आपल्याला जवळून दाखवते किती छान झालेली आहे ती भजी. आता याच पद्धतीने मी सर्व तळून घेते. तयार झाले गरमागरम, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त छान सॉफ्ट असे आपले तांदळाच्या पिठाचे भजे किंवा पकोडे, काहीही म्हणू शकता. याला मी वेगळ्या डिशमध्ये सर्व केलं आणि पकोड्यांसोबत मिरची तर पाहिजेच, तळलेली मिरची. हे पकोडे तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा काहीही नाही खाल्लं याच्यासोबत तरी चालतं. हे नुसतेसुद्धा खूप छान लागतात. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा अशा पद्धतीचे फक्त तांदळाच्या पिठाचे गरमागरम पकोडे किंवा भजे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.